Lokrajya News twenty four, नवा शोध नवी बातमी.
जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्था पुणे आणि समग्र शिक्षा कार्यालय पुणे, मनपा पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं वडगाव बुद्रुक येथील शरदचंद्रजी पवार ई लर्निंग स्कूल येथे अध्ययन प्रक्रिया व्यवस्थापन शिक्षण प्रशिक्षण शिक्षकांना देण्यात येत आहे. बिबवेवाडी विभागातील मनपा आणि खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षकांचं प्रशिक्षण पाच टप्प्यात घेण्यात येत आहे. यामध्ये नऊशे सत्तरच्याहून अधिक शिक्षकांना प्रशिक्षण देण्यात येत आहे. प्रशिक्षणादरम्यान सर्व शिक्षकांना शालेय नियोजन, गुणवत्तापूर्ण अध्यापन, एकविसाव्या शतकातील कौशल्य, चिकित्सक विचार, सर्जनशीलता, संवाद, आत्मविश्वास, करुणा, सहयोग यावर लक्ष केंद्रित करण्यात आलंय. तसेच भविष्यवेधी शिक्षणाच्या सहा पायऱ्यांचं वर्णनात्मक विश्लेषण करण्यात आलंय. यामध्ये मुलांना स्वतः शिकण्यास प्रेरित करणं, मुलांना शिकण्यास आव्हान देणं, लर्निंग इंटरव्हेन्शन, मुलांच्या जिज्ञासू वृत्तीचा सन्मान, मुलांच्या शिकण्यात तंत्रज्ञानाचा उपयोग, मुलांनी स्वतःची शिकण्याची गती वाढवणं अशा मुख्य सहा पायऱ्यांवर लक्ष केंद्रित करण्यात आलंय. सदर प्रशिक्षण अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न होत आहे. सदरील प्रशिक्षणादरम्यान शिक्षकांना उत्तम चहापान आणि जेवणाची व्यवस्था करण्यात आली. सदरील प्रशिक्षणासाठी तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून भागवत शिंदे, अविनाश महाजन, कावेरी वाडकर, मनोजकुमार वाघमोरे, मिनिता घोगरे, सुरेखा नरके, भारती देवकर, वैशाली कदम आदी तज्ज्ञ मार्गदर्शकांचे मार्गदर्शन लाभले आहे. या प्रशिक्षणासाठी प्रशासकीय अधिकारी सुनंदा वाखारे, डॉक्टर नेहा बेलसरे, प्राचार्य डायट पुणे, डॉक्टर मनोरमा आवारे, समग्र शिक्षा प्रकल्प अधिकारी, सहाय्यक प्रशासकीय अधिकारी विजय आवारी, पर्यवेक्षिका माधुरी वालकोळी, नंदा डोळस यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होत आहे. सदर प्रशिक्षणादरम्यान सर्व शिक्षकांना एकविसाव्या शतकातील कौशल्य, विद्यार्थी गुणवत्ता वाढ यासाठी महत्त्वाचं प्रशिक्षण देण्यात येत आहे. नागनाथ काळे, मुख्याध्यापक, राधाकृष्ण प्राथमिक विद्यालय, खाजगी शाळा, कोंढवा, पुणे. अध्ययन प्रक्रिया व्यवस्थापन प्रशिक्षण कार्यशाळेदरम्यान विद्यार्थी केंद्रित अध्यापन पद्धतीचा आणि मुलांना शिकवण्यासाठी प्रेरित करण्यासंदर्भात अतिशय उत्तम प्रशिक्षण सुरू असून प्रशिक्षणासाठी तज्ज्ञ मार्गदर्शन उपलब्ध आहेत, असे सौ कविता चव्हाण, मुख्याध्यापक, मनपा शाळा एकशे साठ यांनी म्हटलंय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.